जय महाराष्ट्र. आपण बघूयात आता सध्या आपण शाहू स्टेडियम, छत्रपती शाहू स्टेडियम अ, सातारा या ठिकाणी आहोत. क्रीडा व युवक सेवा संचालन महाराष्ट्र राज्य Pune, जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सातारा, जिल्हा सातारा जलतरण असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने जिल्हास्तरीय शालेय जलतरंग क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस या ठिकाणी चालू आहे.
Under fourteen boys, hello hello under fourteen boys girls, seventeen boys girls, nineteen boys girls, fifty meter free style.
आणि आपल्याबरोबर आता सातारा जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष क्रीडा अधिकारी, जिल्हा क्रीडा अधिकारी या ठिकाणी अ, साहेब आहेत, त्यांच्याबरोबर आपण अ, या ठिकाणी बोलणार आहोत.
स्टार्टिंगला ते पाठीमागे रिपोर्टिंग करायचं आहे. फिफ्टी मीटर फ्री स्टाईल, फक्त fifty meter free style under fourteen boys girls, seventeen boys girls, nineteen boys girls.
साहेब, आता या ठिकाणी जलतरण स्विमिंगच्या स्पर्धा चालू आहेत, तर आज किती खेळाडूंनी भाग घेतलेला आहे?
आजच्या या जलतरण स्विमिंग स्पर्धेमध्ये सातारा जिल्ह्यातील अकरा तालुक्यातील सातारा, कोरेगाव, खटाव, माण, अ, फलटण, खंडाळा, महाबळेश्वर, जावली, पाटण आणि कराड या तालुक्यातील चौदा वर्ष मुले मुली, सतरा वर्ष मुले मुली आणि एकोणीस वर्ष मुले मुली साधारणतः एक हजारच्या आसपास खेळाडूंनी या स्पर्धेत सहभाग घेतलेला आहे.
अतिशय जबरदस्त. सातारा जिल्हा म्हटलं की क्रांतिकारकांचा जिल्हा, सातारा जिल्हा म्हटलं की फौजींचा जिल्हा आणि सातारा जिल्ह्यात खेळाडूंचा अनेक रत्न असलेलं आणि या सातारा जिल्ह्यानं भारत देशाला कुस्ती या खेळात पहिलं ऑलिम्पिकला, हेल्सिंग ऑलिम्पिकला स्वर्गीय ऑलिम्पिकवीर खाशाबा जाधव यांच्या रूपानं या सातारा जिल्ह्यानं कराड तालुक्यानं मेडल मिळवून दिलं. त्यामुळं हा भारत देशातला एक अग्रणी जिल्हा आहे आणि या जिल्ह्याचे आपल्याबरोबर आता जिल्हा क्रीडा अधिकारी बोललेले आहेत. आपण या बाजूला बघूयात एक हजार खेळाडू आणि हा जबरदस्त असा टँक आहे की ज्या ठिकाणी त्याचबरोबर सन्माननीय क्रीडा अधिकारी सुमित पाटील सर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मॅचेस चालू आहेत वेगवेगळ्या प्रकारात. सर्व पंच अशा पद्धतीनं या ठिकाणी नंबर एक पासून ते नंबर आठ पर्यंत या ठिकाणी खेळाडू, आठ खेळाडू एका वेळेला खेळू शकतात आणि या ठिकाणी मॅचला सुरुवात होणार आहे. टाइमकीपर उभे राहिलेले आहेत. सरांची त्या बाजूनं पंचांची विसल वाजली, सर्व खेळाडू स्टार्ट झालेला आहे. स्विमिंग फ्रीस्टाईलमधलं या ठिकाणी फ्रीस्टाईल प्रकारातील स्विमिंग चालू आहे.
Come on, Vasudev.
आणि खेळाडू आता पुन्हा मागे यायला लागलेले आहेत, आपण बघू शकतो. बोल. हा सहा नंबरच्या ट्रॅकमधला खेळाडू आहे, जलतरणपटू आपण म्हणू शकतो. विजयी विजयी होणार का? जबरदस्त. आणि नंबर सहा मधला खेळाडू पुन्हा आणखी एकदा परतीच्या प्रवासाला मागे. दोनशे मीटर चा हा गेम चालू आहे.